Jalgaon जिल्हा कंत्राटदार संघटनेतर्फे थकीत देयके मिळावे यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा परिसर असून या ठिकाणी जळगाव जिल्हा कंत्राटदार संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारांना त्यांची देयके तत्काळ देण्यात यावी या मागण्यांसाठी आज या ठिकाणी कंत्राटदार जळगावातील या रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात, काय सांगणार आज जळगाव जिल्हा कंत्राटदार संघटनेतर्फे तुम्ही आंदोलन करता आहात, काय नेमक्या मागण्या आहेत आपल्या?
आज आंदोलन करण्याचं आमचं उद्दिष्ट असं आहे की आमच्या ठेकेदारांचे एक सातत्याने असं लक्षात आलेलं आहे की विकास कामं करताना विकास कामं आम्ही संपूर्ण स्वतःला झोकून देऊन करत असतो. ज्या वेळेला सरकार नवीन कामं मंजूर करते त्यावेळेला ठेकेदार ती कामं आपलं कर्तव्य समजून पार पाडत असतात. परंतु एक असं आमच्या लक्षात येत आहे की ज्यावेळेला निधी मागण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र सरकारकडनं उदासीनता आम्हाला दिसत आहेत. सरकारकडनं कुठेतरी दुर्लक्ष आमच्या ठेकेदार बंधूंकडे होत आहेत. तर आम्ही सरकारला सरकारच्या कानापर्यंत हा आवाज जावा की आम्ही ठेकेदारसुद्धा एक तुमचा एक विकासाचा भाग आहोत आणि त्यांच्या आम्ही आमच्या माध्यमातून आम्ही शहराचा, गावांचा, जिल्ह्याचा विकास घडवून आणत असतो. तर आपणसुद्धा आमच्याकडे त्याच प्रमाणात लक्ष द्यावं, आमच्या ठेकेदारांना निधी द्यावा आणि नवीन कामांना सुरुवात करता यावी जोमाने, असं आम्ही त्यांना एक विनंती करू इच्छितो.
जवळपास जळगाव जिल्ह्यातील किती ठेकेदार यामध्ये आहेत आणि किती देयके आपले शासनाकडे घ्यायचे?
जळगाव जिल्ह्यात जवळपास दीडशे ठेकेदार असतील, छोटे मोठे असे सर्व ठेकेदार एकत्र करून, आणि टोटल साडेआठशे करोड रुपये आज फक्त जळगाव जिल्ह्याचे शासनाकडे घेणे आहेत ठेकेदारांचे. तर दहा ते पंधरा टक्के निधी या साडेआठशे कोटीच्या बदल्यात आता अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आलेला आहे. तर आमची मागणी ही आहे की दहा ते पंधरा टक्क्यामध्ये आम्हाला नवीन कामं करणं किंवा आहे ती कामं कंटिन्यू करणं हे अशक्यप्राय झालेलं आहे. कारण बँकांचे हप्ते आहे, व्याज आहे, सी सीचे व्याज आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, मजुरांचे लेबर पेमेंट आहेत, सिमेंटवाले, डिझेलवाले, असे अनेक घटक आहेत की जे आमच्यावर अवलंबून असतात आणि त्यांना पैसे दिल्याशिवाय ते पुढचं काम आम्हाला करणं अशक्य आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला भरघोस निधी द्यावा ही आमची मागणी आहे.
आमच्यासोबत आणखी काही कंत्राटदार आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, जवळपास यापूर्वी आपलं आंदोलन झालं होतं, मात्र अद्यापही यश मिळाले नाही, आज पुन्हा रस्त्यावर उतरावं लागतंय.
आजच्या मागील तीन वर्षापासून आम्हाला प्रत्येक वेळेस निधी मागण्याकरता आंदोलन करावं लागते व प्रत्येक वेळेस निधी जो मिळतो तो तुटपुंजा असतो. दहा वीस टक्के तीस टक्के याच्यावरती कधी निधी मिळाला नाही. पण तशीच परिस्थिती प्रत्येक वेळेच्या तीन महिन्यानंतर होत राहते. जोपर्यंत आमचे बिलं परत शंभर टक्के होता तेव्हा आम्ही परत निधी मागतो, तेव्हा परत वीस टक्के दिलं जातं, परत आम्हाला बोळवण करून तिथून परत पाठवले जाते. असेच जर प्रत्येक वेळेस चालत राहिले तर पुढे ठेकेदारांना काम करणे मुश्किल जाईल व तो त्याच्यामुळे प्रत्येक ठेकेदाराला दुसरा मार्ग निवडण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. त्याच्याकरता आज आम्ही इथे आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे.
नक्कीच शासनाकडून तटपुंजे या ठिकाणी बिलं दिले जातात. त्याचप्रमाणे जवळपास जळगावातील दीडशे कंत्राटदार हे थकीत देयके मिळावे यासाठी जळगावच्या रस्त्यावर उतरले. जवळपास आठशे पन्नास कोटी देयके शासनाकडून घ्यायच्या मागण्यांसाठी आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाहेर कंत्राटदार हे रस्त्यावर उतरले आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.